अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज पंचवीस फेब्रुवारी. आजच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन म्हणजे बुवांचे बुवाचे तोंड दाढी मिशातून दिसत नाही म्हणजे काय, त्याला तोंड नसते. श्री महाराजांना पूर्व आयुष्यामध्ये खूप खस्ता खाव्या लागल्या. मान खंडना संताप सारा गाव उलटला, आळंदीच्या बालकाले बालपणा नको झाला. जे ज्ञानेश्वर आणि त्यांच्या भावंडांनी सोसले तेच अगदी महाराजांच्या वाट्यास आले. बुवा होणे फार अवघड असते, नाहीतर अलीकडे तीन घालून सीताराम म्हणणारे बुवा निघाले आहेत. पण नश्वर वैराग्य जळजळीत ज्ञान परमहंस अवस्थेमध्ये असणारे ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा हे खऱ्या अर्थाने बुवा होतेच, यात संशय नाही. दाढी मिशा वाढवल्या, भगवी वस्त्रे धारण केली, धुणे वाळत घालण्याची काठी दंड केला, अंगाला राख पासली, रोजची धोतरे उपरणी सोनकावेमध्ये बुडवून काढली. पांढऱ्याचा भगवा झाला की शंभर रुपयात बुवा तयार होतो. वरून भगवा झाला पण आतल्या भगव्याचे काय? अंगी लावून या राख, डोळे झाकून करती पाप, ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुनी म्हणती साधू, दावुनी वैराग्याच्या कळा, भोगीती विषय सोहळा. अशांच्या बद्दल श्री महाराजांना खूप राग यायचा. कसला रे तू साधू, दोन बोच्याने आधू. महाराजांनी याच्यातले काहीच केले नाही. केला तो त्याग केला, अपेक्षा कसलीच ठेवली नाही. घरदार संसार याच्यावर पाणी सोडले, पुन्हा त्यांच्याकडे ढुंकून पाहिले नाही. भिक्षेवरती उदरनिर्वाह केला. आयुष्यात पूर्वी याचिली माधुकरी ती, कुठे चटणी आणि शिळी भाकरी ती. परी कार्य कर्तृत्वे रथजांची महती, नमस्कार सद्गुरु श्री यशवंत मूर्ती. जो देगा उसका भी भला और न देगा उसका भी भला.
म्हणून महाराज म्हणायचे, बाबानो बुवा होणे सोपे नाही. लोक चेष्टा करतात, मस्करी करतात. बैल हाकणारा सुद्धा एकदा थ्रुवा म्हणतो व नंतर बुवा म्हणतो. त्याला कोणतीच ज्याला कोणतीच गोष्ट सहज प्राप्त होत नाही त्याला बुवा म्हणायचे. भिक्षेला गेले तरी पदोपदी अपमान व्हायचा. वाळलेली खट्ट भाकरी मिळायची, ती पाण्यात भिजवून मऊ करून ते ते खात असत. कधी कधी काहीच मिळायचे नाही, मग उपास घडायचा. त्रिभुवनाचे ऐश्वर्य चरणापासी आणून पर्वतासारखा ढीग लावण्याची ज्यांची पात्रता, मात्र सिद्धीचा उपयोग त्यांनी कधीच स्वार्थासाठी केला नाही. अशा ज्ञानी पुरुषाला दो वेळची उदरापुरती समया देण्या आहुती या विन अर्थ ना चित्ती, पण ते दोन घास सुद्धा मिळायचे नाहीत. पुन्हा गर्दी वाढू लागली. महाराजांचे महत्व पटल्यानंतर मात्र फळांचे ढीग येऊन पडायचे. कोणी शिरा तर कोणी पुरी, कोणी भाकरी तर कोणी काही आणून द्यायचे. महाराज म्हणायचे, अरे बाबानो, खाणाऱ्याला द्या, आम्हाला देऊन काय उपयोग? दात होते तेव्हा चणे नव्हते, आता चणे आहेत तर दात नाहीत. निरूपणासाठी घेतलेल्या वाक्याचा अर्थ एवढाच आहे की समाजाने विचार करावा, समाजाने संतांना ओळखावे, समाजाने दानवृत्ती ठेवावी, निदान माधुकरी द्यावी, ती खाण्यासारखी. तुका म्हणे संन्यासी माध्यान काळी तोंडवासी. संन्यासी असला तरी हे शरीर चक्र चालवण्यासाठी त्याला काहीतरी उदरात घालावे लागते, त्यावेळी तो यज्ञ पेटता राहतो. मात्र शेवटी असे योगी प्रसबे जयाचा अमृताचा जठरू, तया क्षुधे तृषेचा तृष्णेचा अडदरू काहीच नाही. आपल्या जठरातून अमृत पाझरवितात, पण ही विद्या इतरे जनांना शक्य नाही. असे लक्षावधी बुवा संन्यासी संत यांचा विचार जनतेने केला पाहिजे, देण्याची प्रवृत्ती ठेवली पाहिजे. तुम्ही त्यांच्या झोळीत माधुकरी घातली तर ते तुमचे दुःखही बर त्याबरोबर घेतात, त्या बदलात सुखही देतात. आणि हे सारे त्या न बोलता होते. म्हणून महाराज म्हणाले, दाढी मिशीतून आमचे तोंड दिस दिसत नसले तरी बुवाला तोंड असतेच. ही समाजाची जबाबदारी आहे. बुवाच्या तोंडाला दोन घास देणे व हा धर्म सांभाळणे हे माणसाचे कर्तव्य नव्हे काय? यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सद्गुरु यशवंत बाबा महाराज की जय.